नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाचे जे दर बरेचसे कमी झालेले आहे, पण ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे, समजा ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बियाण्यासाठी द्यायचा आहे किंवा अजून काही दिवसासाठी प्लॉट आपल्याला ठेवायचा आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ करायची आहे समजा, ते पण कमी खर्चामध्ये इथून पुढे फुगवण कशी केली पाहिजे, थोडक्यामध्ये त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. याआधी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, चालू वर्षाचा जर आपण पूर्ण विचार केला तर आपला खर्च हा खूप जास्त झालेला आहे आणि रेटचे जर विचार केला तर खूप कमी झालेले आहे. पण ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट बियाण्यासाठी ज्यांना द्यायचा असेल समजा, तर त्यांनी अजून जोपर्यंत पाला आपला टिकून आहे समजा तोपर्यंत फर्टिगेशन थोडे थोडे चालू ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये फर्टिगेशनमध्ये आपल्याला असे ग्रेड सोडवायचे आहे की त्यांचे रेट कमी रेटचे ग्रेड आहे समजा, ते कमी खर्चामध्ये फुगवण चांगली होईल बा असे ग्रेड आपल्याला सोडवायचे आहे, तर ते मी सांगणार आहे. तर त्यामधील जे पहिलं जे ग्रेड आहे समजा, तर तो जो आहे समजा पोटॅशियम शोनाईट. पोटॅशियम शोनाईट एक साधारणपणे शंभर ते एकशे दहा रुपये किलोप्रमाणे जे आहे का मार्केटमध्ये मिळत असतात आणि एक एकर क्षेत्रासाठी एक साधारणपणे चार ते पाच किलोपर्यंत आपण त्याचा डोस करू शकतो. जर आपण पूर्ण जर विचार केला तर एक एक एकरचा एका डोससाठी समजा एक साधारणपणे आपल्याला पाचशे रुपयापर्यंत खर्च येतोय आणि जर आपला प्लॉट आपल्याला बियाण्यासाठी द्यायचा असेल तर निश्चितच आपण पोटॅशियम सोनाईट एक साधारणपणे एक एकर क्षेत्रासाठी आपण पंचवीस किलोपर्यंत सोडले पाहिजे. तर ते सोडत असताना आपल्याला एक पाच पाच किलोचे टप्पे करायचे आहे त्याचे. तर समजा आपण पहिल्या टप्प्यामध्ये जर पोटॅशियम सोनाईट पाच किलो सोडले असेल तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण चार दिवसांनी दुसरा कुठला ग्रेड आपण वापरला पाहिजे, त्याचे रेट कमी आहे समजा आणि फुगवण चांगली कराल तर तो ग्रेड जो आहे समजा तर तो आहे झिरो झिरो पन्नास. हा ग्रेड पण मार्केटमध्ये एकदम कमी रेटमध्ये मिळत असतात. एक साधारणपणे शंभर ते एकशे दहा रुपये किलोप्रमाणे जे आहे का चांगल्या कंपनीचा वॉटर सोल्युबल खत हे जे आहे का मिळत असतात. तर आपण याचा डोस पण जो आहे तो एक एकर क्षेत्रासाठी पाच किलोपर्यंत आपण त्याला सोडू शकतो. जर आपण चांगला विचार जर केला, पोटॅशियम सोनेटची एक पंचवीस किलोची बॅग आणि झिरो झिरो पन्नासची एक पंचवीस किलोची बॅग आलटून पालटून आपण पाच पाच किलोचे जरी डोस आपण कंटिन्यू जर सोडत गेले, यांचा खर्च होतो एक साधारणपणे पाच हजार रुपयापर्यंत खर्च येणार आहे आपल्याला या पन्नास किलो खतांसाठी. पण आपल्याला याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो, कारण की यांच्यामध्ये पोटॅशियम सोनेटमध्ये पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं आणि सल्फर असतं. सल्फर हे थंडीच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असतं, जमिनीमध्ये गरमी आणण्यासाठी आपल्याला त्याचा चांगला फायदा होत असतो. त्याचबरोबर जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे तर त्यांची चांगली अपटेकिंग होण्यासाठी त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्यानंतर त्यामध्ये दुसरा घटक जो आहे तो आहे मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट हे फोटोसिंथेसिस सूर्यप्रकाश झाडाला मिळवून देण्यासाठी चांगला फायदा होत असतो. त्याचबरोबर पानांमधील हरिद्रव टिकून ठेवण्यासाठी त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. त्यानंतर त्याचा तिसरा आणखीन एक फायदा असा आहे की आले पिकाला रोगप्रतिकार शक्ती त्याची वाढवण्यासाठी आणि जो कंद आहे तो स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे मॅग्नेशियमचं काम होत असतं आणि फायदा होत असतो. त्याचबरोबर त्यामध्ये तिसरा घटक जो आहे तो म्हणजे पोटॅशियम, जे की कंदाचं वजन वाढवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे, कंदाची साईज वाढवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे पोटॅशियम सोनाईट जर आपण सोडले तर त्याचे बरेचसे फायदे आहे. त्याचबरोबर जे दुसरं खत सांगितलं होतं तर ते होतं झिरो झिरो पन्नास. झिरो झिरो पन्नास म्हणजे झिरो टक्के नायट्रोजन, झिरो टक्के फॉस्फरस आणि पन्नास टक्के त्यामध्ये पोटॅशियम आहे. पोटॅशियम जे की साईज वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे का काम करत असतं आणि मार्केटमध्ये कमी रेटमध्ये मिळत असल्यामुळे हे दोन ग्रेड मला सांगावे वाटले, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला. बरेचसे शेतकऱ्यांना वाटेल की अद्रकीचे रेट कमी झाले आणि हे व्हिडिओ का बनवत आहे, पण व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं शेतकरी बांधवांनो की ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे, बियाण्यासाठी जाऊ शकतो, तर त्या शेतकऱ्यांनी जर हे ख ग्रेड जरी वापरले समजा तर निश्चितच आपल्या उत्पन्नामध्ये आणखीनच आपल्याला भर मिळू शकते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट थांबवलेले आहे समजा, अजून काढले नाही आहे, त्यांचे प्लॅनिंग अजून थोडंसं उशीर आहे समजा, पण प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तर आपण हे खत जरी सोडले तर आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्या उत्पन्नामध्ये आपल्याला जे आहे का फायदा होऊ शकतो, उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, रेट कमी झाले हे खूप दुर्दैवी वाईट वाटतं या गोष्टीचं, पण आपण जो जेवढा खर्च केलेला आहे तो खर्च निघून एक दोन पैसे जर आपल्याला बेनिफिट राहिला, त्याचा फायदा राहिला तर निश्चितच आपल्याला त्या गोष्टीचा आनंद होईल. कारण की मार्केटचे प्रत्येक दिवस हे आपल्या हातामध्ये नाही आहे, पण जर आपलं उत्पन्न जर चांगलं निघालं तर त्यामध्ये बऱ्यापैकी आपली जी खर्च झालेला आहे तो निघून हो येण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याची मदत होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.